नमस्कार मित्रांनो, वारकरी संप्रदायासाठी अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे, कारण माऊलीच्या पालखी सोहळ्यामध्ये महत्त्वाचा असणारा hadpsar ते diveghat हा जो आपला मार्ग आहे याचं चौपदरीकरण आता होणार आहे. तर बघूया याचे डिटेल्स. hadpsar ते diveghat हा रस्ता चौपदरी होणार आहे, कारण हा पालखी मार्गावरील वाहतूक कोंडीची यामुळे समस्या सुटणार आहे. कारण मित्रांनो, hadpsar ते diveghat पालखी महामार्गावर सातत्याने वाहतूक कोंडी होत असल्याने वाहन चालकांना कसरत करावी लागत होती. त्यामुळे रस्त्याच्या चौपदरीकरणाची मागणी सातत्याने होत असल्यामुळे खासदार Supriyasule यांनी या रस्त्याच्या समस्येविषयी रस्ते वाहतूक मंत्रालयाकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यानुसार आता हा मार्ग चौपदरीकरण होणार आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पालखी मार्गावरील hadpsar ते diveghat या अंतराचे चौपदरीकरण आणि दुरुस्तीसाठी केंद्रीय रस्ते व महामार्ग मंत्रालयाने 792.39 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. खासदार Supriyasule यांनी ही माहिती दिली असून आपल्या पाठपुराव्याला प्रतिसाद देत निधी मंजूर केल्याबद्दल केंद्रीय रस्ते व महामार्ग मंत्री श्री Nitin gadkri यांचे त्यांनी आभार मानले आहे. hadpsar ते diveghat या पालखी महामार्गावर सातत्याने वाहतूक कोंडी तसेच रस्त्यावरील खड्ड्यामुळे वाहनचालकांना कसरत करावी लागते. याशिवाय घाट भाग हा वन विभागाच्या हद्दीत असल्याने रुंदीकरणास अडथळे येत होते. या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी खासदार Supriyasule यांनी हा पुरावा सातत्याने केल्यानंतर केंद्रीय महामार्ग मंत्रालयाकडे पाठपुरावा करत होत्या आणि खासदार Shrad pawar यांनी याबाबत केंद्राकडे शब्द टाकला होता. मित्रांनो, आता याला अपेक्षित यश देखील आले आहे, कारण काही दिवसापूर्वीच याच्या निविदा काढण्याचे आदेश देण्यात आले आहे. त्यावेळी 399 कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. त्यात आता वाढ करण्यात आली असून 792.39 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. hadpsar ते diveghat मित्रांनो, हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर वाहतुकीची समस्या बऱ्याच अंशी दूर होणार आहे आणि त्या मार्गावर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीची पालखी जाते. हा पालखी सोहळा देखील अतिशय उत्तम पद्धतीने पार पाडू शकेल आणि खरोखरच भाविकांसाठी व या परिसरातील लोकांसाठी ही एक आनंदाची.